नमस्कार मंडळी, गाईचं नाव घेतलं की लक्ष्मीचं स्मरण होतं आणि गोपाष्टमी हा दिवस गाईचं पूजन करण्याचा दिवस आहे. यावर्षी गोपाष्टमी तीस ऑक्टोबर रोजी साजरी केली जाणार आहे. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी एकोणतीस ऑक्टोबर सकाळी नऊ वाजून तेवीस वाजता सुरू होऊन तीस ऑक्टोबर सकाळी दहा वाजून सहा मिनिटापर्यंत राहणार आहे. या दिवशी रवी योग आणि शिववास योग असा दुर्मिळ संयोग आहे. या शुभ योगात श्रीकृष्ण आणि गोमातेचं पूजन केल्याने घरातील सर्व अडचणी दूर होतात आणि सुख समृद्धी येते. या दिवशी गायीला गूळ, गवत किंवा अन्न द्यावं, तिची आरती करावी आणि गोमाते नमः असा जप करावा. असं केल्याने श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि आपल्यावर कृपेचा वर्षाव करतात. या दिवशी गायीची सेवा म्हणजेच लक्ष्मीची आराधना. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा. गोमातेचा कृपेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी राधे कवीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.